Hello guys, कसे आहात तुम्ही? तुम्ही जर माझे हा व्हिडिओ पाहत असाल ना तर नक्की नक्की तुमच्यासाठी ना खूप महत्त्वाचा मेसेज मिळणार असेल या व्हिडिओमधून, म्हणूनच तुम्ही माझ्या या व्हिडिओपर्यंत आलेला आहात आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहत आहात. आजचं जे टॉपिक आहे रीडिंगचा तो असा आहे की तुमचे जे पर्सन आहेत ते आत्ता काय विचार करत आहेत. ओके गाईज,
आता हे पर्सन तुमचे हजबंड वाईफ असू शकतात, गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड असू शकतात, एक्स पार्टनर असू शकतात किंवा क्रश देखील असू शकतात. ठीक आहे, तर तुम्हाला ज्या पर्सनविषयी जाणून घ्यायचं आहे की ते पर्सन आता काय विचार करत आहेत, तर त्यांचं नाव तुम्ही मनातल्या मनात घ्यायचं आहे आणि त्यांचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर इमॅजिन करायचा आहे. तर ही जी रीडिंग आहे आजची, ही जनरल कलेक्टिव्ह रीडिंग आहे. म्हणजे काही काही गोष्टी तुम्हाला मॅच होतील, काही होणार नाही, किंवा पूर्णच गोष्टी मॅच होतील तुमच्यासोबत. तर जसं होईल तसं तुम्ही त्याला एक्सेप्ट करायचं आहे. आणि टाइमलेस रीडिंग आहे, म्हणजे ज्या वेळेला पण तुम्ही कधीही जर ही रीडिंग पाहताल तर त्यावेळेपासून ही रीडिंग तुम्हाला मॅच होईल किंवा रेझोनेट होईल. तर पाहूया तुमचे पर्सन आत्ता काय विचार करत आहेत. एनर्जी एक्सचेंजसाठी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे गाईज. पहिले मी सगळे कार्ड्स काढून घेते. हे कार्ड रिव्हर्समध्ये आलं होतं तर मी रिव्हर्समध्येच घेणार आहे. तुमचे पर्सन विचार करत आहेत, ते इथे म्हणत आहेत की मी किती खोटेपणाने वागलेलो आहे, मी किती चुकीचं वागले आहे किंवा वागलो आहो. मी इथे कोणत्याही पर्टिक्युलर जेंडरला धरून बोलत नाहीये, मेल फिमेलसाठी मी फक्त एनर्जी इथे सांगत आहे. तर तुम्ही बघायचं आहे तुमचे पर्सन मेल आहेत फिमेल आहेत, त्यानुसार तुम्ही ही रीडिंग ऐकायची आहे.
तुमचे पर्सन विचार करतात आहेत की मी किती खोटं वागलोय, मी किती फसवेपणाने वागलेलो आहे, किती चुकीचं वागले आहे किंवा वागलो आहे. त्यांना त्यांनी केलेल्या चुका त्यांच्या लक्षात येत आहेत, त्यांना समजत आहेत. त्यांनी ना खोटा चेहरा दाखवला तुम्हाला, वास्तविकतेमध्ये ते ओरिजिनली तसे नव्हते. त्यांनी तुम्हाला जो फेक चेहरा दाखवला ना, त्याच्यामुळे जर तुमच्यामध्ये काही भांडणं झाली असतील किंवा काही वादविवाद झालेले असतील तर त्याला ते स्वतःला कारणीभूत समजत आहेत की त्यांच्यामुळे ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर त्यांना त्या गोष्टींचा फार गिल्ट आलेला आहे. त्यांना खूप असा त्रास होतोय की त्यांच्यामुळे तुम्हाला त्रास झाला, त्यांच्या चुकीमुळे तुम्हाला त्रास झाला, त्यांच्या फसवेपणामुळे किंवा त्यांच्या ज्या चुकीच्या बिहेवियरमुळे तुम्हाला त्रास झाला, ह्याचं ना त्यांना थोडंसं गिल्ट आलेलं आहे. ते असे विचार करतात की त्यांनी जो चेहरा धारण केला होता चुकीचा, तो तसा त्यांनी धारण करायला नव्हता पाहिजे होता. म्हणतो ना आपण की समोरचा माणूस आव आणतो की बाबा मी किती चांगला आहे, मी किती समजून घेत आहे, मी किती ऍडजस्ट करत आहे, असं समोरच्या लोकांसमोर असे लोक जे आव आणतात ना, फेक चेहरा जे दाखवतात ना, तर ते ओरिजिनली तसे नसतात. ते मनातून एकदम त्याच्या अपोजिट असतात. म्हणजे ते समजून घेणार नाहीत, ते ऍडजस्ट करून घेणार नाहीत, पण समोरच्याला असं दाखवतील की मी किती समजून घेतो, मी किती ऍडजस्ट करून घेतो किंवा घेते. तर हा जो त्यांनी फेक चेहरा जो दाखवला ना तुमच्यासमोर, आणि जर तुम्ही हा चेहरा पकडला असेल तर त्याच्यामुळे तुमच्यामध्ये जे काही मतभेद झाले असतील की वाद झाले असतील, भांडणं झाले असतील, तर त्याच्यासाठी ते स्वतःला जबाबदार ठरवत आहेत की ते म्हणतात की मी असं का वागलो किंवा वागले, ह्याच्यामुळे तुमच्या रिलेशनमध्ये खूप गॅप क्रिएट झालेली आहे आणि त्याची जबाबदार ते स्वतःला ठरवत आहेत. आणि हळूहळू त्यांना ह्या गोष्टी लक्षात येत आहे की त्यांच्या या सगळ्या गोष्टी चुकलेल्या आहेत, वागायला, तुम्हाला समजून घ्यायला. <clears throat> तुमच्यासोबत त्यांनी खरं फ्रेंडली राहायला हवं होतं, तुम्हाला समजून घ्यायला हवं होतं, तुम्हाला काय हवं काय नको ह्या गोष्टींवर त्यांनी खरं लक्ष द्यायला हवं होतं. असं ते विचार करतात की अरे माझं चुकलं, मी नव्हतं असं करायला पाहिजे होतं. हे रिग्रेट त्यांना फील होत आहे आता.
पण ते हे आत्ता त्यांचं ना ते हिलिंग प्रोसेसमध्ये आहेत, म्हणजे ते ह्या सर्व गोष्टींचा विचार करतात आहेत आणि स्वतःमध्ये चांगले बदल घडवून आणत आहेत. ओके, तर त्याच्यामुळे ते जे काही चुकीचं वागलेत ना त्या वागणुकीबद्दल त्यांना आता रिग्रेट येत आहे. म्हणजे त्यांची हिलिंग प्रोसेस होत आहे, त्यामुळे त्यांना हा रिग्रेट येत आहे. त्याचबरोबरीने ते असाही विचार करत आहेत की तुमच्यासोबत खूप फ्रेंडली वागायला हवं होतं, तुमच्यासोबत तुमच्या विचारांचा पण त्यांनी विचार करायला पाहिजे होता, तुमच्या आवडीनिवडीचा पण त्यांनी विचार करायला पाहिजे होता, तुम्हाला काय हवं काय नको ह्याचा पण त्यांनी विचार करायला पाहिजे होता, जो की त्यांनी आतापर्यंत केलेला नाही. पण इथून पुढे ते तुम्हाला या गोष्टी देणार आहेत किंवा त्यांना द्यायची इच्छा आहे असं ते विचार करत आहेत की त्यांना तुम्हाला समजून घ्यायचं आहे, तुम्हाला ऍडजस्ट करून घ्यायचं आहे, तुम्हाला काय हवं काय नको हे त्यांना तुम्हाला विचारायचं आहे. इथे ना त्यांची काळजी व्यक्त होते, त्यांचं प्रेम व्यक्त होतंय गाईज, की ते आता खऱ्या अर्थाने तुमच्या बाबतीत विचार करत आहेत, ते आत्ता खऱ्या अर्थाने तुमच्यावर प्रेम करत आहेत, इमोशनल झाले आहेत, भावुक झालेले आहेत तुमच्या बाबतीत. तुमची सवय म्हणा किंवा तुम्ही त्यांना हवे हवेसे वाटत आहेत आत्ता, त्याच्यामुळे ना ते पुन्हा तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करण्याचा विचार करत आहेत. त्यांना असं वाटत आहे की नाही, मी एकदा तरी तुमच्याशी बोलायला पाहिजे, मी एकदा तरी तुमच्याशी बोलतो, तुझ्याशी बोलतो, असं त्यांचं म्हणणं आहे की मी एकदा तरी तुझ्याशी बोलतो आणि बोलतो किंवा बोलते आणि जे काय झालंय ते सगळं आपण सुधरूया, ते सगळं काही आपण व्यवस्थित करूया, असं त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या विचारांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत की आपण सगळं ते व्यवस्थित करूया आणि पुन्हा नव्याने सुरुवात करूया, तुला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या पुन्हा मी देईल, असं त्यांच्या मनात ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत गाईज, असं ते विचार करताना इथे दिसत आहेत. जर त्यांचं एक्सप्रेसिंग स्वभाव नसेल या अगोदर, की कोणतीही गोष्ट मनात आली तर ते पटकन बोलून दाखवत नव्हते, अगर कोणतीही गोष्ट जर ते फील करत असतील तर ते तुम्हाला जाणवून देत नसतील, तर ते आता बदलणार आहे ह्याच्या पुढे, कारण त्यांना ह्या चुका कळलेल्या आहेत की ह्याच गोष्टींमुळे <clears throat> sorry, याच गोष्टींमुळे तुमच्यामध्ये खूप गैरसमज निर्माण झालेले आहेत. ते इथून पुढे त्यांनी ठरवलेलं आहे की ते तुमच्या समोर त्यांच्या मनात ज्या पण फिलिंग्स येतील, ज्या पण भावना येतील, त्या ते पूर्णपणे व्यक्त करणार आहेत. त्या तुम्हाला बोलून दाखवणार आहेत. त्यांना काय वाटतं, काही वाटत नाही, त्यांच्या काय फिलिंग्स आहेत, हे ते तुमच्या समोर स्पष्ट बोलणार आता इथून पुढे, असा ते विचार करत आहेत. मी इथे राशी सांगते. इथे राशी आलेल्या आहेत मेष, सिंह आणि धनुरास, कर्क, वृश्चिक, मीन रास आणि मिथुन, तुळा आणि कुंभ रास. ही राशी तुमची असू शकते किंवा तुमच्या पार्टनरची असू शकते. हो. आणि इथे मी तुम्हाला नंबर सांगते 7, 2 आणि 3. तर ह्या दिवशी किंवा ह्या तारखेला काहीतरी घडणार असेल किंवा हे तुमची बर्थडेट असू शकते किंवा तुमची पर्सनची बर्थडेट असू शकते. हे नंबर काहीतरी इम्पॉर्टंट असू शकतात तुमच्यासाठी. हो, 7 दिवसात ते तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न नक्की करणार आहेत. तर ही होती आजची रीडिंग की तुमचे पर्सन काय विचार करत आहेत. ठीक आहे गाईज, जर तुम्हाला ही रीडिंग मॅच झाली असेल, तुम्हाला जर वाटत असेल की हो बरोबर आहे, अशाच प्रकारे घडलेलं आहे माझ्या बाबतीमध्ये, तर किती पर्सेंट घडलेलं आहे तर ते माझ्यासोबत कमेंटमध्ये शेअर करा. तुमची स्टोरी मला शेअर करा कमेंटमध्ये. ओके गाईज, आणि जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. Thank you, bye.